नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघातर्फे पंधरा ऑगस्टला पुरस्कार वितरण सोहळा. अकोला महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघातर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने जिल्ह्यातील विविध क्षेत्रात लेखणीचा प्रभाव गाजवणारे आणि सचोटीने पत्रकारिता करणाऱ्या ग्रामीण आणि शहरी पत्रकार बांधवांना विविध पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता हॉटेल सेंट्रल प्लाझा अकोला येथे आयोजित या सोहळ्याला अध्यक्ष म्हणून पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम आवारे पाटील उपस्थित राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, पश्चिम विदर्भातील पहिले डी एम गॅस्ट्रो तज्ज्ञ डॉक्टर परमेश्वर जुनारे पाटील, प्रसिद्ध उद्योजक सुगत वाघमारे, दैनिक जनयात्राचे मुख्य संपादक अविनाश देशमुख, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष गादिया, पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सुधाकर खुमकर, विभागीय अध्यक्ष विठ्ठलराव महल्ले आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याला बहुसंख्य पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष अनिल माहोरे यांनी केले.
महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघातर्फे पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकारांना पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला अध्यक्षस्थानी माननीय पुरुषोत्तम पाटील आवारे, प्रमुख अतिथी म्हणून देशोन्नतीचे मुख्य संपादक तथा शेतकरी नेते माननीय प्रकाश भाऊजी पोहरे, आपले लोकप्रिय आमदार रणधीर भाऊ सावरकर, डॉक्टर परमेश्वर जुनारे पाटील, सुगतजी वाघमारे, उद्योजक सुगतजी वाघमारे, अविनाश देशमुख आणि ॲडव्होकेट सुधाकर खुमकर, सुभाष गादिया, विठ्ठल महल्ले आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सेंट्रल प्लाझा येथे आयोजित या कार्यक्रमाला दुपारी बारा वाजता पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी आणि पत्रकार बंधूंनी उपस्थित राहावे ही विनंती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.